क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबरवर.
क्वालिटी बघा मित्रांनो, दाताला ससा आहे अजून.
2 मिनिटं, 2 मिनिटं, ब्रेक लागला पाहिजे. बघा चल,
हा बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी.
घे इकडे घे.
सेट आज एक नंबर क्वालिटी आहे.
हा, एक नंबर क्वालिटी.
हा ब्रे, चला आता हे प्राइस चला.
इसका बता ना.
दाखव.
विकास.
हॅलो, हा
हा बस करतात ना.
करत तुला.
आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना. बरं, एक 10 मिनिट. हा,
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
काय म्हणतात?
नमस्कार शेठ,
नमस्कार नमस्कार. बघू आता या जोडीचा व्यवहार चालू आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे का?
हा, हे इकडं आण. बस बस, राहू दे, उभे राहू दे, बस बस.
नाही ना हो.
कसं काय शेठ करतात आहे का?
दोघं करदा ते गाड्या वखराला चालू आहे, टेन्शनचं काम नाही, गरीब आहे.
क्लिअर आहे, गरीब आहे,
हा, ते विचार करताय आता. पाहू आता. हे बघा, हे बैला बा उतरते
एक नंबर जोड
करदात बैल आहे, गरीब आहे, चांगले आहे.
करतात आहे का?
हे बी करदात आहे.
करतात करतात आहे.
हे सहा सहा दात आहे.
शेठ यांचे रे ऑफर वगैरे कसं काय?
ऑफर काय व्यवस्थित गिरेक आल्यावर वापस नाही, फक्त ठेप्यावर मागायला पाहिजे.
वापस नाही का?
हे चार चार दात आहे.
ते वासरे चार चार जाते का?
हा, चार चार दात वासर आहे.
क्वालिटी बघा मित्रांनो, म्हैसूरमध्ये ना.
हा, हे बी चार चार आहे.
हे पण चार चार आहे का?
हा, हे पण चार चार दात आहे, गाडीला चालू आहे.
गाडीला चालू आहे का?
हा, हे सहा सहा दात आहे, दोघं सहा सहा दात आहे.
सहा सहा जाते का?
आणि हे चार चार दात नाही, सहा सहा दात, सॉरी.
चार चार जाते, सहा सहा जाते का?
हे पुढे घे, बाहेर काढून, बाहेर काढ वासरांना, बाहेर काढ.
शेठ जोडचा कसं काय ऑफर?
हे जोडीचे 1.5 लाख.
1.5 लाख का?
हा, सांगायला 1,51,000 आहे, गिरेक आल्यावर काय पण होणार आहे कमी जास्त, फिक्स रेट नाहीये.
काय पण का फिक्स रेट नाही का?
हा,
बघा मित्रांनो क्वालिटी.
घे बाहेर, जाऊ दे,
माप बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी.
घे इकडे घे.
सेट आज एक नंबर क्वालिटी आहे.
हा, एक नंबर क्वालिटी.
हा ब्रे,
मित्रांनो, क्वालिटी बघा कसं आहे.
आप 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 नीट करते.
दाताला ससा आहे ना?
मंदीचा बाजार आहे जरा, कमी जास्त करून देणार आहे आपण, गिरायकाला वापस नाही पाठवणार आहे.
मंदीचा बाजार. बराबर.
हा, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
सहा सहा दाते मित्रांनो. सकाळी सकाळी झाले का आता?
दोघं सहा सहा ते बोवणीच्या टायमाला गिरायकाने मागायला पाहिजे.
सहा सहा दाते मित्रांनो.
कोणते आहे त्यांचे, काय म्हणतात ते?
बघा मित्रांनो क्वालिटी.
नाही, एक एक सोडून घ्या, वाटल्यास घ्यायचे तुम्हाला.
एक एक सोडून घ्या ना तुमच्या हातामध्ये.
हळूहळू पुढे जाऊ दे आणि पुढे मागं घे दोघं. हळूहळू जाऊ दे पुढं, एकदम
पळू नको. अलग अलग कर,
नाही नाही,
हळूहळू जाऊ दे.
अलग कर, अलग कर ना, अलग कर ना, अलग कर, अलग.
ए पुढे चाल तुम्ही.
ते सांगा उठून घ्या ना.
थांबा थांबा.
बस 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 बस.
बघा मित्रांनो क्वालिटी.
बोला का मागा, कमी मागणारच घेतो, काही हरकत नाही. जोडीचा व्यवहार चालू आहे.
जोडीचा व्यवहार चालेल का?
दादा नाशिकहून आलेले, त्यांनी 80,000ला मागितले.
हा, पहिलीच.
हा, 80,000ला मागितले.
बराबर.
मी त्यांना फायनल सांगितले 1,70,000, बरं 1,65,000.
1,70,000.
नाही, एवढं एकदम पटकन व्यवहार करा.
वासरू बघून मागा शेठ, वस्तू पण तशी आहे.
असं आहे का? बोवणीच्या टायमाला पटक्यानेच करणार, देणार वासर. माझ्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही, बराबर.
नावावर आल्यावर किती कमी मागा, देणार 100% देणार आणि कमी मागणारच घेतो.
वापस नाही. बराबर आहे.
हा, या जोडीचा व्यवहार आहे बोवणीच्या टायमाला. बोवणीच्या टायमाला नोट घेतली, वापस नाही, देणार म्हणजे देणार.
हा, वापस नाही.
नाव काय तुमचं?
डायरेक्ट नाव नाठे बोलदेव.
पूर्ण नाव सांगा ना.
भाऊसाहेब बाबूराव नाठे.
भाऊसाहेब बाबूराव
बाबराव नाटे.
नाठे.
नाते, नाशिकहून आलेले.
नाटे नाते.
या जोडीचा व्यवहार आहे, 2च मिनिटात व्यवहार करणार. बोला दादा.
सांगितलं ना तुम्हाला. मी काय
बर, किती रुपयाला घेता? जाऊ द्या, 1.65 सांगायचे, घेता किती रुपयाला ते बोला.
वस्तू पण तशी आहे शेठ, सोन्याच्या अंगठ्या दोघं.
हा ना.
बोला बोला बोला.
अरे हाय, पण आम्ही बोललो बरोबर.
बरं बोला भाऊसाहेब, नाव ठेवा बरं.
<laughs>
चापऱ्या.
बघा मित्रांनो क्वालिटी.
व्यवहाराला लई टाइम आहे, बोलत चला. बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही. जाऊ द्या तिकडे वासरं सरळ, चला जाऊ द्या एकदम सरळ, एक हातात घ्या, जाऊ द्या वासरं. बस.
बघा मित्रांनो क्वालिटी.
आणि इकडं अरे अंकुश, सुरुवात चांगली झालेली आहे. भाऊसाहेबांनी मागितली, सुरुवात एकदम भारी झालेली आहे. आणि देणार त्यांना बोवणी टायमाला वासरं देणार म्हणजे देणार. या वासरांचा व्यवहार आहे, वासरं देणार त्यांना 100%. हाय
क्वालिटी बघा मित्रांनो.
काय बघायचं बघा भाऊसाहेब,
बघा बघा.
अरे बिंदास.
बघू दे बघू दे ना.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
बघा कशी एक नंबर क्वालिटीचे वासर आहे, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे. यांचा व्यवहार चालू आहे.
क्वालिटी बघा मित्रांनो,
बोवणीच्या टायमाला देणार.
म्हणजे देणार.
त्यांनी 80 पासून सुरुवात केलेली आहे.
हा
पाहू आता काय होतं तर. या भाऊसाहेब पुढे या.
अरे तिकडे काम बंद आहे ना एक तास.
असं कॅमेऱ्यात आले पाहिजे.
नमस्कार नमस्कार. का अप्पा? देतो ना, देतो ना, देतो ना.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
बर बोला. 81,000 केले भाऊसाहेबनी.
81,000 का?
हा, 81,000 ला मागितले, आपण 1.65 सांगितलेले.
बर बर, देतो देतो.
पाहू आता काय होतं तर.
हा,
व्यवहार होईल आता.
बरं 1.61. बरं किती रुपयाला घेता?
चालू चालू आहे सध्या काम.
फायनलचं काय आहे बोला, देणार तुम्हाला 100%.
81 लाखाला घ्यायला पण वासर वस्तू बघा फक्त, वस्तू बघा.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
अनवर शेठ नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे का?
खुद्द नाशिक का?
या वासरांची सुरुवात आहे आता.
हा,
भाऊसाहेबनी मागितले 81,000 रुपयाला.
हा, इगतपुरी.
81,000 ला मागितलं.
हा, आपण फायनल 1,65,000 सांगितले. दादा ज्यांनी हात बांधलेले असेल हात सोडून घ्या प्लीज, व्यवहार होत नाही.
1,65,000.
हे इगतपुरी येऊन आलेले.
हा हा,
इगतपुरी आले.
हा, दोघं भाऊ आहे का?
हा, आम्ही भाऊ चौघ जण आहे.
अच्छा अच्छा अच्छा, चालेल.
असं आहे का?
बर बर बर, धन्यवाद
व्हिडिओ बघितल्यानंतर म्हटलं चला येऊ.
बर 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 बर.
करतो, धन्यवाद का आल्याबद्दल धन्यवाद. तुमचं काही विषय नाही. तुमचं नाव सांगा ना, पूर्ण नाव सांगा.
आता होऊ द्या.
भाऊसाहेब बाबूराव नाठे. भाऊसाहेब
भाऊसाहेब बाबूराव नाठे.
नाथे का नाथे?
हा, हे नाशिक
नाथे नाटे.
नाच.
नाशिक इगतपुरीहून आलेले, व्यवहार होणार आहे 100% आणि
हा हा
हा, तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेबला वासर देणार आहे आपण.
लक्ष्मण नाटे.
लक्ष्मण नाटे.
हा, हे दोघं पण आलेले, दोघं भाऊ आलेले, त्यांना वस्तू पसंत झालेली आहे. हा व्यवहार होणार आहे.
बघा ना वासरबी, वासरबी एक क्वालिटीचे, एक शिक्क्याचे.
शेटणी जवळ यावा, तेही जवळ येतील, दोघांचा व्यवहार आपण
करणार आहे.
पुढे हळूहळू जाऊ दे पुढे, इकडे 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 जाऊ दे जरा हळूहळू, जाऊ दे हळूहळू दोघं धरून.
हो 100% बोनीच्या वेळेस हा व्यवहार होणार आहे.
नमस्कार.
बघा वासरांचा क्वालिटी बघा, एकच नंबर वासर आहे.
जोडी एकच नंबर आहे.
हात.
अंकुश,
चला या छोटू शेठ,
चार चार सहा करू असेल.
हा सहा सात हात करू राहिले वासर.
सहा आहे.
बस राहू दे, आडवे उभे राहू दे. मोकळे कर, मोकळे कर, मोकळे पाहू दे त्यांना. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीकडं.
हा हा,
जोडी 85,000 ला मागितलेली आहे, आपण 1,65,000 सांगितलेले आहे आणि जोडीचा व्यवहार होणार आहे.
85,000ला.
कितीही कमी मागू द्या, आपण देणार 100%.
हा हा,
वर धर.
कमी मागणारच घेतो आपण, गिरायकाला वापस पाठवत नाही.
बरोबर.
नाशिकहून आलेले देणार.
बर, बोलू ना एक शब्द.
अरे बोला ना हो शेठ.
पण मग तुम्ही पुढे जाऊन बोला ना.
हे बघा, त्यांची 1.65 आहे, बरोबर?
हा
तुम्ही 85 ला मागितलेले, 85 1.65 म्हणजे 80,000चा फरक आहे अजून.
बर बर,
काय?
80,000.
हा, तर 1,05,000 रुपयाला वासरं देऊन टाकायचे.
ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, मागू द्या.
काही बोलायचं नाही, काही नाही.
कमी मागणारच घेतो.
1,05,000 ला.
1,05,000 लागलेले या
हा, 1.5 ला वासरं.
1,05,000
हा, भाऊसाहेब,
जोडीचे, मागू द्या. कमी मागणारच घेतो आणि आपण देणार आहे त्यांना 100%.
भाऊसाहेब नाटे, इगतपूर. खुद्द गाव सांगा तुमचं.
गोंदे तुम्हाला, गोंदे तुम्हाला इगतपुरी तालुका.
हा, गोंदे तुम्हाला, इगतपुरी तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे.
इगतपुरीचे.
हो, 1 लाख.
1,05,000 ला मागितले आणि मी फायनल 1.65 दे, जाऊ द्या.
1,05,000.
1.65 सांगायचे, 1,35,000 वर आलो डायरेक्ट. किती?
1 लाख.
हो बिलकुल.
1,35,000.
बघा व्यवहार होणार आहे आता.
व्यवहार होणार आहे 1.35 वर.
एक पाच ला मागणी झालेली आहे.
पुढे घ्या, ए पुढे इकडे घ्या,
पुढे घ्या रे बैला. वासरा जरा पुढे पहिलवान वासरा आहे दोघं बी सर.
घे पुढे घ्या.
बघा क्वालिटी बघा वासराची.
1,35,000 होणार दादा.
बरोबर.
क्वालिटी पहा.
क्वालिटी बघा मित्रांनो, दाताला ससा आहे अजून.
एकच नंबर वर.
2 मिनिटं, 2 मिनिटं, ब्रेक लागला पाहिजे.
आला शेठ इकडे आला.
बघा झलक बघा वासराची. तुफान आहे, तुफान.
तुफान जोडी, एकच नंबर तुफान जोडी.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
पुऱ्या मार्केटमध्ये असे पैलवान नाहीये.
बरोबर.
हा बॉडी गार्ड जिम करायले.
सर्व मार्केट जाम झालेले आणि देणारे आपण बवणीच्या टायमाला,
हा जिम जिम.
जिम करायले, जिम करायले.
हा
बवणीच्या टायमाला गिऱ्हाईकाला वापस.
नाही.
आता सुद्धा जिम मध्ये जात आहे ते.
बरोबर.
हो, म्हणून पहिलवान आहे ते.
लोट टाकू नका जरा, मोकळेच घ्या तिकडं, तिकडे घ्या मोकळे जरा.
कुठे आहे भाऊसाहेब? कुठे आहे भाऊसाहेब?
लोट टाकू नका, तिकडे घ्या जरा मोकळे, घ्या तिकडे. एक झलक दाखवा जरा वासरांची. चला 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 मंडळी, वासरे कुठले पाहिजे.
बघा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर.
बघा बघा वासर बघा,
पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
तिकडे घे. जा, जा ना.
एकच नंबर क्वालिटी.
नको पहलवान, चला चला चला
सुटला बघा मित्रांनो, गेला बाहेर.
पहलवान.
एक राहिले. क्वालिटी बघा मित्रांनो. हो.